<laughs> सगळी काही ट्रिप अशी एकदम क्रेझी क्रेझी झाली, काहीतरी वेगळ्या गोष्टी घडताय, काहीतरी आम्ही वेगळंच करतोय. आता तिथं कॉर्नरला स्पॉट होता, पण जागाच नव्हती गाडी लावायला. मग गाडी आम्ही समोर आणली, लावली. मुलांना ते इकडे जेवण आलं, पण आकाशांत तिकडे उतरलेत, म्हणून मी पण आता पायी चाललोय त्यांच्याकडे. अरे यार, इथे पण होती गाडी लावा जागा राव, जाऊ द्या, काय हरकत नाही, विषय नाही. पण जाऊ, बघू, तुम्हाला पण दाखवतो वातावरण कसं काय. सुंदरता काय असते, ही असते सुंदरता. काय वातावरण आहे. हा हा हा.
येऊन बघा तुम्ही, तुम्हाला त्यावेळेस कळन की बुवा अनुभव कसा आहे आणि भंडारदऱ्याचा एकच नंबर.
भंडारदऱ्याचा कसा आहे. यस, एकच नंबर. चलो चलो चलो. काय बघता तुम्ही? वॉटरफॉल बघता? कसं आहे बघायचं? बघायचा? What a scene! अरे बापरे, अमृतेश्वर फॉल. माग आपण प्रवरा फॉल वगैरे भरपूर सोडून दिले, पण आता एक म्हणलं याच्यात थांबाच, बघाच काय जबरदस्त फॉल आहे.
हे सारे धबधबे बघून म्हणजेच वॉटरफॉल बघून माझे डोळे हे अशी अतिशय तृप्त झाले होते. आणि या बाजूला अजून एक धबधबा होता आणि तिथे देखील आम्ही गेलो. तिथे सर्व लोक त्या धबधब्यात भिजत होते आणि वरती तळं वगैरे होतं. आणि त्यानंतर वरती तळ्याकडे अमोल मला म्हणतोय, चल चल जाऊयात बघूयात. मी म्हणलं नाही, रिस्क घ्यायची नाही, क्योंकि हमारा मोटो था हमें जिंदा वापिस जाना है. त्यानंतर आम्ही रतनगडला गेलो. रतनगडला अतिशय सुंदर आणि पुरातन असं महादेवाचं मंदिर आहे. त्या सर्व आम्ही तिथे गेलो आणि तिथे असे सुंदर वातावरण जसं तुम्ही बघताय त्या वातावरणात जाऊन महादेवांचं दर्शन घेतलं. आणि महादेवाचं दर्शन घेत असताना सर्वांनी खरंच त्याला हात लावून आणि निहाळून बघितलं. महादेवांचं दर्शन घेतल्यानंतर सर्वांना खूप थंडी वाजलेली होती, कारण की आम्ही नेहमीच सतत भिजत होतो. त्यामुळे आम्ही बाजूलाच एका चहाच्या हॉटेलवर थांबलो आणि सर्वजण आम्ही चहाची वाट बघत होतो, कारण की सर्वांना अतिशय थंडी वाजली होती. कोणी स्वेटर घालून बसलंय, कोणी जॅकेट घालून बसलंय, परंतु थंडी ही खूप जास्त वाजत होती. त्यामुळे चहाची वाट बघत होतो आणि आम्ही चहा घेतली आणि पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर एक सुंदर असं वातावरण बघितलं आणि त्यानंतर आम्ही या धबधब्यावरती पोहोचलो.
त्यानंतर तिथे अचानक पाऊस चालू झाला, त्यामुळे मला व्हिडिओ रेकॉर्ड करता नाही आला त्या धबधब्याचा. परंतु त्यानंतर आम्ही ज्यावेळेस रूमकडे निघालो त्यावेळेस अरे बापरे, आमचा रस्ता विसरला, आम्हाला कुठे जायचं ते कळत नाहीये, गुगलवरती समजत नाहीये, आम्ही वापस वापस त्याच रस्त्याना फिरतोय. मुलांचं म्हणणं झालं आपल्याला चकवा लागलाय, काहीच समजेना होतं, सगळे घाबरले होते, सगळे विचार करत होते यार आता काय झालं असेल, आपण कुठे आलोय, कसं जायचं, काहीच समजेना. आम्ही एका मंदिरापाशी गेलो. मंदिरापाशी गेल्यानंतर तिथे लोकांना विचारलं की दोघं जण होते तिथे की आपण कुठे जावं, काय जावं, तर ते म्हणे तुम्हाला समजणार नाही, येऊ त्यो इथे हॉटेल आहे बाजूला, तिथे थांबा. आणि त्यांच्या बोलण्यावरून माझ्या लगेच लक्षात आलं की ह्यांचा व्यावसायिक दृष्टीनं बोलताय किंवा मला देखील तिथे थोडीशी रिस्क वाटत होती, म्हणून आम्ही परत जास्त घाबरलो. पण त्यांना आम्ही दररोज कल्टी मारली आणि तिकडनं आणि रस्त्यानं लागलो. आणि झालं काय, आम्ही ज्या रस्त्यानं गेलो होतो त्या रस्त्यानं रिपीट नाही आलो, तरी पण आम्ही परत त्याच ठिकाणी येत होतो. आणि तिथे लक्षात यामुळे येत होतं लवकर आमच्या, तिथे एक गाडी चा ॲक्सिडेंट झाला होता, ती थोडी खाली पडलेली होती आणि ती दिसत होती अर्धवट. तर आकाश तर फार घाबरून गेला. आकाश म्हणतो यार आपण आत्ताच या गाडीपासून गेलतो, अरे आकाश आपण आत्ता, रवी आपण आत्ताच या गाडीपासून गेलो होतो. पण थोडंसं चकव्याचं जरा वातावरण जरा झालं. आणि नंतर वेगवेगळ्या हे म्हणायला लागले, अरे हो तिकडे गेलता त्याला असा चकवा लागला होता, तो तिकडे गेलता त्याला तसा चकवा लागला होता. मग अजूनच घाबरून गेलो. आणि ॲक्च्युलीमध्ये काय असतं माहिती आहे का, ज्यांना खरोखर चकवा लागतो किंवा असं काही घडतं त्यांच्यासोबत ते व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड करत नाही. रिझन काय, ते घाबरलेलेच एवढे असतात, ते विचार करतात की जान है तो जहान है, पहिले आपण आपला जीव वाचवूयात किंवा आपण सुरक्षित ठिकाणी पोहोचूयात, नंतर व्हिडिओचा विचार करूयात. म्हणून आम्ही कोणत्याच प्रकारचा व्हिडिओ त्या ठिकाणी रेकॉर्ड केला नाही आणि रूमवरती गेलो. परंतु रूमवरती गेल्यानंतर मी मोबाईल काढला आणि थोडाफार रेकॉर्ड केला आहे, ते तुम्हाला दाखवतो. हो, कसे झोपलेत बघा,
तिचं पाहिलं भरून आलं ते पलीकडचं.
हे बघा तुम्हाला दाखव. सनाट सनाट, हे नाटकं करू लागला, हे नाटकं करू लागले, झोपलेलं नाही, हे नाटकं करू लागले, व्हिडिओ बनवून जेवायला.
हे नाटक करू लागलं. भैया झोपू दे रे, झोपू दे रे भैया, झोपू दे रे, झोपू दे ना. सकाळची झोप नाही ना भैया.
ये बाई, हे मोबाईल सुटाना पैसा यार, याला पण झोप, हे पण म्हणतो झोपू उद्या पाहू, झोपू उद्या पाहू. ब्लॉगिंगचं फक्त मला पटलंय,
मला नाही, मला पण पडलंय म्हणून तर जागी मी.
मला खूप सारं डिस्कस करायचं ॲक्च्युली. हे जे झोपलेत ना, असेच नाही झोपलेत, यांचे चार चांद लागले होते संध्याकाळी, असे लागले होते ना,
मला झोपायचं भैया. फार मोकार गेले होते कोम्यात, कोम्यात गेले होते कोम्यात.
खतरनाक, अरे बाप, खतरनाक सीन झालता.
भैया चकवा लागला, चकवा.
चकवा
चकवा लागला होता.
फेका
100% हो.
100 ने 101%.
100.
@the rate कसं काढलं होतं त्या पिक्चरमध्ये मराठी मूवी, तसल्या प्रकारचा सीन झाला.
हे होताच.
कसं होतात ना, तुला काय म्हणणं?
भैया, जे ऍक्सिडेंट झालेली गाडी आपण दोन दोन वेळा ते समोर आलो तेव्हा कळालं, म्हणलं हे 100 ने 101% आपल्याला चकवा लागलाय म्हणजे लागलाय, तेव्हा ते कन्फर्म झालं.
पण कसं वाटत होतं?
भैया विचारूच नको, विचारूच नको.
म्हणजे डायरेक्ट
फुल फाटली होती, सगळ्यांची फाटली होती, माझी नाही सगळ्यांची फाटलेली आहे, सध्या पण फाटलेली आहे सगळे.
म्हणजे
आता जाऊ दे, आता झोप.
हा ते कसं आहे, बोलून काही फायदा नाही आणि ते आठवण करून आपल्या डोक्याला ताण घेऊन येतो. आता सगळेजण झोपलेले.
आपण सगळं डिस्कस करू, पण आता काय सगळे झोपले. प्रत्येकाचा एक्सपिरियन्स खतरनाक खतरनाक एक्सपिरियन्स. अमोल तर मॅपमध्येच परेशान होता. अमोल म्हणतो इकडे आहे तिकडे आहे, गाडी चालवायला मी होतो. अरे बाप, एकदम खतरनाक सीन आहे.
ॲक्च्युली मॅपमध्ये दिसत नेटवर्कच नव्हतं, मॅप दाखवतच नव्हतं काही.
एक प्रॉब्लेम फक्त भंडारदऱ्याला नेटवर्क प्रॉब्लेम, पण एक वेळेस नक्की भेटलं
लय मोठा नेटवर्क.
हा किस्सा तुम्हाला
आपली ही
आपण हां आम्ही काय करू, हां स्टँड.
उद्या जे आहेत ना परफेक्टली शेअर करू. ॲक्च्युली काय आहे, सगळे झोपलेत त्याच्यामुळं जास्त डिस्कस करता येत नाही आहे आणि तुम्हाला भरपूरसे गोष्टी डिस्कस करायच्या आहेत. तर आपण उद्या जसं उद्याचा दिवस निघेल तर सगळे असल्यानंतर
आणि
ए, झोप ना,
तुम्हाला नक्कीच तुमच्यासोबत डिस्कशन करू.
आणि हे जी रूम दिसते ना तुम्हाला, ही खुर्च्या टेबल इकडून ये इकडून ते तिकडून ते, याचा पण एक वेगळा सीन आहे बघा.
ए, झोप ना. उद्या बोलू आपण. ए, चड्डी काढ, चड्डी काढ,
काय
त्याच्यामुळं सगळं काही आपण आता उद्या डिस्कस करूयात.
झोप भैया, उद्या उद्या लॉक बंद कर.
आता शांत झोपूयात आणि खूप साऱ्या गोष्टी ज्या सांगायच्या आहेत, पण आता झोपायचं आहे.
असा हात लावत रवी, रवी असा हात लावत,
bye, good night,
Good night, सकाळी भेटू.
असा हात लाव.
sweet dream.
बाय, सी you.
चलो Bye, सकाळी भेटूया.
येस.
बघा, गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा आमचा ब्लॉगर यूट्यूबर कसा झोपलेला आहे. बघा कसे डोळे खोलून बघतोय. रात्री हा आमचे व्हिडिओ काढत होता. बघा कसे झोपलेत बघा. हा बा सेकंड ब्लॉगर, हा बघा थर्ड. हा उलटा आहे वाटतं. हा उलटा आहे बघा, हा उलटा झोपलेला आहे. फोर्थ अजून एक आहे.
आडवा करायचा मोबाईल कधी पण आडवा.
हे बघा, हा तर उठायलाच तयार नाही, याला माहीतच नाही काय होतं इथं. बघा कसे झोपलेत सर्व एकमेकांच्या अंगावर.
माझ्या हिशोबाने माहिती आहे का, अतिवृष्टी होणार आता. आपण सटका इकडून
बघा सर काय म्हणतात,
रातभरापासून पाऊस बंद नाही आहे, चालू आहे भैया.
खूप जोरात आहे, खूप जोरात आहे.
अजून व्हिडिओ आहेत, कारण की त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आमचा काही भंडारदऱ्यामधनं पाय निघत नव्हता, त्यामुळं आम्ही अजून काही एक धबधबा अनुभवला. त्यानंतर नाशिकला वगैरे गेलोत, पण हा व्हिडिओ तुम्हाला वाट बघावा लागणार पाहण्यासाठी, कारण त्या अगोदर आम्ही टाकणार आहोत
गणपतीचा व्हिडिओ व्लॉग, तोही कोणत्या, तो आता तुम्ही उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा, कारण खरी मजा तर गणपती बाप्पा देणार आहे तुम्हाला अजून. नंतर आपण परत भंडारदऱ्याकडे वळूयात आणि नाशिककडे देखील वळूयात, कारण की नाशिकमध्ये झालेली फजिती, गाडीची पंक्चर आणि नंतर आलेला पूर, ह्या सगळ्या गोष्टी आपण गणपतीच्या व्लॉग नंतर बघूयात. Thank you.